नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. तुम्ही जे आत्मनिर्भर दिव्यांग या चॅनलला खूप भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि आत्मनिर्भर दिव्यांग चॅनल दिव्यांगासाठी नेहमी कार्य करत राहील आणि अशीच तुम्हाला माहिती सांगत राहील. आज आपण माहिती बघणार आहे की जे आपल्याला शैक्षणिक कर्ज आपल्याला मिळतं, आज त्याबद्दलच आपण माहिती घेऊया. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले तुम्ही की जर आत्मनिर्भर दिव्यांग या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला मित्रांनो, आपण सुरू करूया. योजनेचे नाव मुदत कर्ज योजना, शैक्षणिक कर्ज योजना, सूक्ष्म वित्त पुरवठा थेट कर्ज योजना ही आहे. आणि योजनेचे प्रकार आहे शासन वैयक्तिक थेट कर्ज योजना, राष्ट्रीय महामंडळ NHFDCच्या मुदती कर्ज योजना व इतर योजना. म्हणजे आपल्याला ही योजनेचे प्रकार आपल्याला कोण कोण देते बा. आता यामध्ये महाराष्ट्र शासन पण आपल्याला कर्ज देते, थेट शासन कर्ज योजना आहे. आणि एक महामंडळ आहे NHFDCच्या मुदती कर्ज योजना, हे पण आपल्याला एक कर्ज देते. आता त्या योजनेचा उद्दिष्ट काय आहे बा? योजनेचा उद्देश राज्यातील अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे, सामाजिक दुर्बल व दुर्लक्षित अपंगाच्या जीवनातील अंधकार दूर करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणावे या उद्देशाने स्वतंत्र महामंडळाची स्थापना करण्यात आली. म्हणजे त्यांचे म्हणणे असे आहे की जे महाराष्ट्र राज्यामध्ये दिव्यांग व्यक्ती आहे त्यांनी कुठं समाजामध्ये मागे नाही राहता त्यांना पण समोर येण्याची संधी द्यावी म्हणून शासनाने ही योजना काढलेली आहे, शैक्षणिक मुदत कर्ज योजना ही. म्हणून ही शासनाने एक योजना खूप चांगल्या प्रकारे काढली आहे. पण आपण दिव्यांग व्यक्ती असे आहे की आपल्याला योजना तर खूप माहीत आहे, तर आपण तोंडानं सांगतो का ही योजना आहे, पण आपण का त्या योजनेमध्ये पूर्ण डॉक्युमेंट कागदपत्रे केली आणि पूर्ण योजना केली का आपल्याला लाभ अवश्य मिळू शकतो, कारण की बीज भांडवलला पण लाभ मिळू शकतो. म्हणून आपण अवश्य या योजनेचा लाभ घ्यावा. योजना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे, म्हणजे ही योजना कोणाकोणासाठी लागू आहे? अपंग प्रवर्गासाठी. म्हणजे अपंग म्हणजे त्यामध्ये मूकबधीर आला, अंध व्यक्ती आला, अस्थिव्यंग आला, अशा व्यक्तीसाठी ही योजना आहे. योजनेचे प्रमुख अटी आहे, लाभार्थी किमान 40% अपंग असला पाहिजे. जो पण अपंग दिव्यांग असेल तो 40%च्या वर असला पाहिजे. अर्जदाराचे वय 18 वर्ष व त्यापेक्षा जास्त असले पाहिजे. जो दिव्यांग व्यक्ती राहील त्याला कर्ज घ्यायचे आहे, शैक्षणिक कर्ज किंवा कोणते पण कर्ज, त्याचे वय 18च्या वर असले पाहिजे.
अर्जदार निवडलेल्या व्यवसाय त्या अर्जदाराला ज्ञान किंवा अनुभव असावा. आता एक म्हणजे तो कर्ज कोणता घेत आहे, मुदत कर्ज योजना घेत आहे का शैक्षणिक कर्ज योजना घेत आहे, आणि त्यांनी का आपला कोणत्या व्यवसायाला कर्ज घेण्यात निवड केली तर त्याला त्या क्षेत्रातलं ज्ञान असलं पाहिजे का त्यानं कोणता पण व्यवसाय केला त्यामधलं त्याला.
अर्ज करण्याची पद्धत आहे मित्रांनो, अपंग व्यक्तींना अल्प व्याजदराने स्वयंरोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात येते. म्हणजे जो पण अपंग व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती आहे त्याला अल्प दराने म्हणजे व्याज थोडं कम घेते. जिथं 10% असणार इथे अपंग व्यक्तीसाठी 1-2%च राहणार, असे व्याज घेणारे अल्प दरामध्ये म्हणजे छोट्या वस्तूमध्ये हे व्याज घेणार. अर्ज करण्याची पद्धत आहे, राज्यातील सर्व जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळामार्फत या महामंडळाचे कामकाज पाहण्यात येते. जिल्हा कार्यालयात प्रत्यक्षरित्या कर्जाचे ऑनलाईन अर्जाची विक्री व कर्ज वितरण करण्यात येते. अशा पद्धतीने कर्ज स्वीकृती व मंजूर बाबतीचा कार्यवाही सुरू आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्याला कर्ज कुठून मिळू शकते. दिव्यांगांना अशीच इच्छा असते ना आपल्याला कर्ज कुठून मिळू शकते. तर बघा त्यांनी सप्पा म्हटला आहे, प्रत्येक राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाची स्थापना केलेली आहे त्यांनी. तिथे जाऊन आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन तिथे आपल्याला एक ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल आणि आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरला आपलं कर्ज मंजूर झालं का आपल्याला तिथेच पैसे देण्यात येणार आहे. योजनेची वर्गवारी आहे. सदर महामंडळामुळे अपंग व्यक्तींना शैक्षणिक कर्ज आपल्याला मिळू शकतो, तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे. स्वयंरोजगारासाठी पण मिळू शकतो हे पण सांगितलं आहे. आर्थिक उन्नतीसाठी कर्ज देण्यात येईल, म्हणजे अपंग व्यक्ती बा समाजामध्ये कुठे मागे आहे त्याला पण हे कर्ज देण्यात येते. संपर्क कार्यालयाचे नाव व दूरध्वनी क्रमांक, महाराष्ट्र राज्य अपंग वित्त विकास महामंडळ, वांद्रे, मुंबई 51, दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे त्यांनी, फॅक्स पण दिलेला आहे. सांख्यिकी माहिती दिलेली आहे. आतापर्यंत कर्ज कोण कोणाला मिळाले, कोणत्या वर्षी किती मिळाले, कर्ज वाटपची रक्कम किती आहे, लाभार्थ्याची संख्या किती आहे, कर्ज वाटप त्यांनी किती केला, पूर्ण आपल्याला इथं दिसते. बघा NHFDCचा हिस्सा, हा महामंडळाचा हिस्सा त्यांनी किती कर्ज 2013मध्ये 98-89% त्यांनी कर्ज वाटप केलेलं आहे. 14मध्ये 48, 15मध्ये 50%, लाभार्थ्याची संख्या पण 450 अशी दिली. आपल्याला सर्व इथे माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला अर्ज करायचंच असेल तर तुम्ही जिल्ह्यामध्ये जायचं आणि मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळामध्ये जायचं आणि तिथे आपल्याला सर्व कर्ज योजना दिल्या जाते. आणि मित्रांनो, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला खूप भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे तुमचे सर्वांचे मनापासून एकदा धन्यवाद.